वडूजच्या सुपुत्रास राजस्थानमध्ये वीरगती. भारतीय लष्करात सेवेत असलेले खटाव तालुक्यातील वडूज येथील माधवनगर भागातील जवान चंद्रकांत महादेव काळे, वय वर्ष चाळीस, यांना राजस्थान येथे कर्तव्यावर असताना बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वीरगती प्राप्त झाली. जवान काळे हे भारतीय लष्करात अठरा मीडियम रेजिमेंटमध्ये आर्टिलरी डिपार्टमेंटमध्ये नाईक सुभेदार या पदावर कार्यरत होते. ते अठरा मीडियम मराठा तोफखाना रेजिमेंटच्या राजस्थान येथील महाजन फायरिंग रेंजमध्ये युद्ध अभ्यासाचा सराव घेत होते. एकोणतीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास त्यांना वीरगती प्राप्त झाली. जवान काळे यांनी पंधरा वर्षे लष्करात सेवा बजावल्यानंतर त्यांना वाढीव सेवा देण्यात आली होती. त्यांनी लष्करात तेवीस वर्षे सेवा बजावली होती. जवान चंद्रकांत काळे यांना वीरगती प्राप्त झाल्याचे भारतीय लष्कराकडून त्यांच्या कुटुंबियांना कळविण्यात आले. जवान काळे यांना वीरगती प्राप्त झाल्याची माहिती समजताच संपूर्ण शहरावर शोककळा पसरली. जवान काळे यांच्या मागे आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन बहिणी, एक भाऊ असा परिवार आहे. दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी जवान काळे यांचे पार्थिव तेथे आणण्यात आले. त्यानंतर माधवनगर तडवळे रस्त्यावरील जिल्हा परिषद शाळेनजीक त्यांच्या शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, वडूज, सातारा.